आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त उनपदेव परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न. आज ५ जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त उनपदेव परिसरात पर्यावरण रक्षणाचा संदेश देत विविध प्रजातीच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. कार्यक्रमाचे मार्गदर्शन उपवनरक्षक जमीर शेख, सहाय्यक वनरक्षक हाडपे तसेच वनक्षेत्रपाल प्रशांत साबळे अडावद यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या उपक्रमात पिंपळ, नीम, सिसू, आवळा यासारख्या स्थानिक आणि उपयुक्त प्रजातीच्या रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी डी. एस. मेहर (धुळे SRPF उपनिरीक्षक योगेश साळुंखे (वनपाल, अडावद) आणि भावना चव्हाण (वनपाल, कुड्यापाणी) यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमात पुढील मान्यवर आणि कर्मचारी सहभागी झाले होते. निखील सपकाळे वनरक्षक, रुपेश तायडे, गजानन कोईगडे, इंद्रसिंग पावरा, अविनाश भादले, व्ही. एस. गवळी, डी. डी. खैरे, एस. एस. मोरे, एस. डी. पिंजारी, डी. डी. शिवटे, एस. एल. शेख SRPF धुळे बल गट क्रमांक ६ चे अधिकारी वनश्री – दशरथ दौलत पाटील, संजय बेलदार, संजय माळी वनमजूर आणि स्थानिक नागरिकांची उपस्थिती होती. या उपक्रमातून परिसरात हरित पट्टा वाढवण्याचा आणि पर्यावरण संवर्धनाचा सुंदर संदेश देण्यात आला. झाडे लावा, झाडे जगवा. एकता न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. रहा अपडेट.